नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक प्रक्रियेतील अर्ज माघार घेण्याचा आज अखेरचा दिवस होता. Kolhapur जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या जोडण्या झाल्या. आजवरचे कट्टर विरोधक एकत्र आले तर आजवर एकत्र असलेले एकमेकांच्या विरोधात गेले. पाहूया उमेदवारी अर्ज माघार घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्यातील नगरपालिकांचं चित्र.
मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीत आजच्या माघारीच्या अखेरच्या दिवशी नव्वद पैकी पंचेचाळीस उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता पंचेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मंत्री हसन मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांच्या आघाडीचे वीस उमेदवार तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे वीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. प्रवीणसिंह पाटील यांच्या पत्नी सुहासिनी देवी पाटील नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतर्फे निवडणूक लढवत आहेत, तर राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या तसीमन जमादार नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे मुरगुड पालिकेच्या निवडणुकीत आता मंडलिक पाटील विरुद्ध मुश्रीफ घाटगे असा दुरंगी सामना होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी एकूण आठ तर दहा प्रभागातून नगरसेवक पदासाठी एकशे पाच जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आजच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी रोहित शिराळे आणि बाके बिहारी माणकापुरे या दोघांनी अर्ज मागे घेतले, तर नगरसेवक पदाच्या सहा अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी सहा आणि दहा प्रभागातून एकवीस नगरसेवक पदासाठी ब्याण्णव अर्ज शिल्लक राहिले. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत माघारीच्या अंतिम दिवशी नगराध्यक्ष पदाचे तीन उमेदवार आणि नगरसेवक पदासाठी चाळीस उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून मनीषा डांगे, काँग्रेसकडून योगिनी पाटील तर भाजपकडून समीरा जोशी यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. माघारीनंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकूण एकवीस जागांसाठी एकसष्ट उमेदवार रिंगणात उतरले आहेत. नगराध्यक्ष पदावर तिरंगी लढत तर नगरसेवक पदासाठी बहुरंगी लढत निश्चित झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेमध्ये दहा प्रभाग असून वीस सदस्य जागा आहेत. या वीस जागांसाठी अनेक उमेदवारांनी आज अर्ज माघारी घेतले. त्यामुळे आता अठ्ठेचाळीस उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेत. तर नगराध्यक्ष पदासाठी विद्याताई पोळ, प्रविता सालपे आणि तय्यब कुरेशी असे तीन उमेदवार रिंगणात आहेत. तसंच हातकणंगले नगरपंचायतीसाठी सतरा प्रभाग असून त्यासाठी अर्ज माघारीनंतर अठ्ठ्याहत्तर उमेदवार राहिले आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले असले तरी खरी लढत भाजपमधून राजू इंगवले, काँग्रेसचे दीपक वाडकर, शिंदे सेनेचे अजित पाटील यांच्यातच होईल. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीत माघारीची प्रक्रिया पूर्ण होताच निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या तब्बल सत्तावीस अर्जांपैकी चौदा अर्ज अपात्र ठरले तर सात उमेदवारांनी माघार घेतल्यानं अंतिम लढत आता सहा उमेदवारांमध्येच केंद्रित झाली आहे. जनसुराज्य पक्षाचे गंगाधर हिरेमठ, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश तुरबतमठ, बंडखोर अपक्ष विनोद बिलावर आणि वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक प्रकाश कांबळे यांच्यात चुरशीची लढत होणार आहे.
सदस्यपदासाठी दाखल एकशे पंचेचाळीस अर्जांपैकी सदुसष्ट अपात्र ठरले, तर सव्वीस जणांनी माघार घेतल्यानं बहुतेक प्रभागात दुरंगी लढतीची स्थिती तयार झाली आहे. विशेषतः विनोद बिलावर यांच्या बंडखोरीचा फायदा तोटा कोणाला होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. panhala नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार आहे. नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी तब्बल ब्याऐंशी अर्ज दाखल झाले होते. छाननीनंतर नगराध्यक्ष पदासाठी पाच अर्ज तर नगरसेवक पदासाठी अडुसष्ट अर्ज शिल्लक राहिले होते. आज झालेल्या माघारी प्रक्रियेत नगराध्यक्ष पदाच्या पाच पैकी तिघांनी माघार घेतल्यानं आता जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पोवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात थेट दुरंगी लढत होणार आहे. आता नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांपैकी सहा ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवडी झाल्या आहेत. यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियांका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, अशिफ मोकाशी, सखाराम काशीद यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. आता उर्वरित चौदा प्रभागात एकूण बत्तीस उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात आहेत.